सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देण्यासाठी शासन निर्णय 29 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आला आहे. या निर्णयात कोणते शेतकरी पात्र आहेत ते बघूया. उपमुख्यमंत्री तथा वित्त मंत्री यांनी 05 जुलै 2024 रोजी सन 2024 ते 25च्या अतिरिक्त अर्थसंकल्पीय भाषणात कापूस व सोयाबीन पिकांचा राज्याच्या शेती उत्पन्नात मोठा वाटा असल्याने मागील वर्षी आंतरराष्ट्रीय घडामोडी व इतर कारणांमुळे झालेल्या किमतीतील घसरणीमुळे शेतकऱ्यांना नुकसान सोसावे लागले. या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी खरीप हंगाम 2023 ते 24 मध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 2 हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी 5000 रुपयांचे आर्थिक सहाय्य देण्याची घोषणा केली आहे. या योजनेसाठी कोणते शेतकरी पात्र आहेत ते बघूयात. 1. अनुदानाची रक्कम 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 रुपये देण्यात येणार आहेत आणि 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी प्रति हेक्टर 5000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेत देण्यात येणार आहे. 1. नोंदणीय सन 2023च्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी अप पोर्टलद्वारे कापूस व सोयाबीन लागवडीची नोंद केलेले शेतकरीच पात्र राहतील याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. आधार लिंक्ड बँक खाता शेतकऱ्यांना ऑनलाईन प्रणाली व सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्याच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये थेट लाभ माध्यमातूनच अर्थसहाय्य जमा करण्यात येणार आहे. सीमित हंगामा ही योजना फक्त सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठीच मर्यादित राहील.